MallikArjunMandir हे आंध्र प्रदेशातील सर्वात जुने धार्मिक स्थळ मानले जाते. हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. ते शक्ती आणि शैव धर्मासाठी पवित्र आहे. हे एकमेव मंदिर आहे जिथे शक्तिपीठ ज्योतिर्लिंग एकाच छताखाली राहतात. पवित्र ग्रंथानुसार भगवान शिव अमावस्येला अर्जुनाच्या रूपात येथे प्रकट झाले आणि देवी पार्वती पौर्णिमेला मल्लिका म्हणून येथे प्रकट झाल्या. असे मानले जाते की येथे प्रार्थना केल्याने मनाला अपार शांती, संपत्ती आणि कीर्ती मिळते. मंदिरात एकच सहस्त्रलिंग आहे जे रामाने नियुक्त केले आहे असे देखील मानले जाते. मंदिर हे द्रविड शैलीत बांधले गेले आहे, ज्यामध्ये चार प्रवेशद्वार, गोपरूप आणि अंगम आहेत. या लेखात आपण मल्लिकार्जुन मंदिराच्या इतिहासावर नजर टाकूयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. मंदिराची स्थापत्यशैली आणि सुरुवातीचे बांधकाम चालुक्य राजवंशांच्या प्रभावाचे दर्शन घडवते. इतर राजवंशांच्या आगमनानंतर मंदिराचा विस्तार आणि नूतनीकरण करण्यात आला. दक्षिण भारतातील पहिले राजवंश असलेल्या सातवाहनांनी श्रीशैलम येथे शिलालेखाच्या स्वरूपात आपली निर्विवाद छाप पाडली. मंदिराची स्थापना लोकांमध्ये साजरी करण्यात आली. श्री मल्लिकार्जुन स्वामीनंतर सातवाहन राजा सातकर्णीने स्वतःचे नाव मल्लन ठेवले. दुसऱ्या शतकातील पुनुमावीच्या नाशिक प्रशस्तीमध्ये तुम्हाला श्रीशैलम टेकडीचा सर्वात जुना संदर्भ सापडतो. मंदिराची उत्पत्ती पल्लवांच्या राजवटीत आणि रेड्डी राजांच्या राजवटीच्या विस्तारात झाली आहे. याबद्दल इतिहासामध्ये वाद होता. प्रालेय वर्मा आणि अनोवमा रेड्डी यांनी मंदिरापर्यंत रस्ते आणि मंडप बांधले असे देखील म्हटले जाते. चौदाव्या शतकातील विजयनगर राजघराण्याचा राजा हरिहर दुसरा याने पथला गंगेच्या पायऱ्या घातल्या. कृष्णदेवरायांचे मंत्री चंद्रशेखर यांनी मंदिराचे मंडप बांधले. नंतर नवाब, मुघल आणि नंतर इंग्रजांनी प्रशासन ताब्यात घेतले आणि मंदिराचा परिसर त्यांच्या ताब्यात आला. एकोणीसशे एकोणतीसमध्ये इंग्रजांनी मंदिराची व्यवस्थापना करण्यासाठी एक समिती स्थापन केली. नंतर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये एन्टोमेडर्स विभागाच्या प्रशासनाखाली हस्तांतरित करण्यात आले. नंतरच्या काळात उत्तरेकडील गोपुरम बांधण्याचे अधिकार छत्रपती शिवाजी महाराज यांना दिले. सातवाहन राजघराण्यातील शिलालेख पुराव्यावरून असे देखील दिसून येते की मंदिर दुसऱ्या शतकापासून अस्तित्वात आहे. जेव्हा पार्वती आणि शिव यांनी त्यांच्या मुलासाठी वधू शोधण्याचा निर्णय घेतला, शिवाने सिद्धी, आध्यात्मिक शक्ती आणि बुद्धी यांचे लग्न गणेशाशी लावून दिले. परत आल्यावर कार्तिकेय संतापला आणि कुमार ब्रह्मचारींच्या नावाने एकटा राहण्यासाठी पळून येथे क्रौंच पर्वतावर गेला.
त्याचे वडील त्याला शांत करण्यासाठी भेटायला येत असल्याचे पाहून त्याने दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला, परंतु देवांच्या विनंतीवरून तो जवळच राहिला. पार्वती आणि शिव ज्या ठिकाणी राहू लागले ते ठिकाण श्रीशैलम म्हणून ओळखले जाऊ लागले. हिंदू आख्यायिकेनुसार मंदिराच्या प्रमुख देवतेची पूजा जाईच्या लिंगाच्या रूपात केली जाते असे तेलुगू स्थानिक लोक म्हणजे भाषेतील मल्लिका असे म्हणतात, ज्यामुळे सध्याचे नाव मल्लिकार्जुन असे पडले. मल्लिकार्जुन मंदिराचा उल्लेख विविध प्राचीन हिंदू महाकाव्यांमध्ये आढळतो. उदाहरणार्थ अग्निपुराणात असे म्हटले जाते की राक्षस राजा हिरण्यकश्यपने येथे तपश्चर्या केली होती. त्याने भगवान मल्लिकार्जुन स्वामींना त्यांची प्रार्थना देखील केली. संकत पुराणानुसार त्रेतायुगात देवी सीता आणि भगवान राम यांनी या स्थळाला भेट देखील दिली होती. द्वापार युगात असे म्हटले जाते की पांडव बांधवांनी त्यांच्या वनवासात काही काळ या ठिकाणी घालवला होता आणि त्यांनी प्रार्थना देखील केली होती. कलियुगातही या मंदिराचे महत्त्व कमी झालेले नाही, तर लक्षणीयरित्या वाढले आहे. महान तत्वानी आणि संत आदी शंकराचार्य, सिद्ध नागार्जुन, वीरशैव संत अल्लमा प्रभू, शिवसरणी, अक्का महादेवी आणि इतरांनी येथे प्रार्थना आणि पूजा करण्यास बराच वेळ घालवला होता. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या मागे अनेक आख्यायिका आहेत. एका आख्यायिकेनुसार एकदा भगवान ब्रह्म आणि भगवान विष्णू यांच्यात त्यांच्या शक्तीच्या श्रेष्ठतेबद्दल वाद झाला. म्हणून हे सोडवण्यासाठी शिवाने दोघांचीही परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. अमार्त प्रकाशस्तंभांनी शिवाने तिन्ही लोकांमध्ये प्रवेश केला होता. यानंतर भगवान ब्रह्म आणि भगवान विष्णू यांना प्रकाशस्तंभाचा शोध संपवण्यास सांगितले. प्रत्येकाला प्रकाशाचा शेवट एका दिलेल्या दिशेने खाली किंवा वरच्या दिशेने शोधायला लागला. शेवट शोधण्यात अयशस्वी झाल्यानंतर विष्णूने आपला पराभव स्वीकार केला, तर ब्रह्म खोटे बोलले, कारण त्यांनी सांगितले की त्यांना शेवट सापडला आहे. यावर शिवाने घोषित केले की सर्व युगांमध्ये भक्त विष्णूची पूजा करतील, तर ब्रह्माचे त्याच प्रकारे स्मरण देखील केले जाणार नाही. श्री मल्लिकार्जुन स्वामींच्या मंदिरामागील आणखी एक आख्यायिकेनुसार भगवान शिव तीन ठिकाणी शिवलिंग म्हणून प्रकट झाले. त्यापैकी एक श्रीशैलम आहे, तर दुसरे दोन ठिकाण म्हणजे भीमेश्वर, द्राक्षाराम आणि कालेश्वरम आहे.